तर कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. नंदुरबारला निघालो आहे. श्रीनिधीची <coughs> अचानक तब्येत खराब झाली, ती ॲडमिट आहे. चला जाऊया. <coughs> पुसदहून गाडी काय मिळत नाही. चला तर आपण एक प्रायव्हेट गाडी भेटत आहे, त्यांचा 4:30ची ट्रेन होते. जवळपास थोडी लेट झाली काचीगुडा, तर भेटले. चला निघूया. अकोला रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. आता इथून गाडी. थंडी खूप आहे. काल ऑर्गॅनिक खतं आणले, पण सर्व मातीत, कारण मला तेवढा वेळच नाही. स्त्रीची तब्येत बिघडली, त्याच्यामुळे खूपच आवश्यक आहे जाणं. आणि ऑर्गॅनिकचं जे करायचं होतं ते तसं राहून गेलं. तिकीट काढलं. मी म्हणतो तो मला ऑर्गॅनिक टाकायचं होतं भाजीपाला. मी काल नांदेडहून आणलं ऑर्गॅनिक जवळपास 50,000चं, पण आता ते वेळ जात आहे, कारण आता ते एक तर खत टाकायचं एक नियोजन असतं आणि मला ते टाकता नाही येईल, कारण त्याचे खूप सारे मिक्स करून ते जमिनीत टाकायचं असतं ऑर्गॅनिक. मशीनमध्ये चेक करतोय आणि थोड्या वेळात निघूया आपण. रेकॉर्डिंग करताय अचानक मला पोलिसने थांबवलं. इथे बॅग त्यांनी टाकले. चला निघूया. त्याच्यामुळे पूर्ण नियोजन फिसकलं. जे करायचं आहे तो हे यावर्षी ते तसं काही व्यवस्थित होतच नाही. चला आता नवीन वर्ष येतं आहे. चला तर बाळाची पहिले तब्येत पाहूया आणि आता गाडी पाहूया. सर्वप्रथम आता नंदुरबारचं आपण तिकीट काढलं आहे. असो, 6:40ची ट्रेन आहे. ट्रेनमध्ये बसूया. जवळपास सकाळी सकाळी 3ला पोहोचेल. अहमदाबाद 6:45ची आहे. वाट पाहतो आता, येते 5 मिनिटात. जागा नाही. कधी जर पैशाची जर किंमत, पैसा का कमावा जर शिकायचं असेल तर जनरलमध्ये चाललं पाहिजे. जवळपास 12 नाही तर 12पर्यंत पोहोचून जाईल. 3 नाही 12. खाली जेवण करताय, गर्दी खूप सारी आहे. जेवण करूया ना. पण जनरलमध्ये बसतो तर पैसा का कमावला पाहिजे याचं उत्तर नक्की भेटतं, कारण आपली अवकात आपण काय आहे तर ते नक्की कळतं. म्हणून माणसानं नक्कीच योग्य वेळात जर निर्णय घेतले तर माणसाला पैसा असला तर माणूस यशामध्ये जाऊ शकतो आणि स्वतःची बाईक, कार ह्या गोष्टी करू शकतो. तर चला आपण जाऊया. जवळपास 12ला पोहोचेल अहमदाबाद. आणि जनरलमध्ये गर्दी बघायची आहे. गर्दी का निघायला जागा नाही, कस तरी निघलो होतो बाजार. रेल्वे स्टेशनवर झोपावं लागेल. रेस्टरूममध्ये पाहूया कोणी आहे का ते.